साहेब, काय सांगाल, आजच्या जे मोठ्या संख्येने उपस्थित आहात, काय सांगाल?
आज या ठिकाणी धनगर समाजाच्या वतीनं सरकारने मागच्या 2 महिन्यापूर्वी 50 दिवसात धनगर समाजाचा प्रश्न निकालीत लावू असा शिंदे सरकारनं आम्हाला वचन दिलं होतं, पण गेल्या 50 दिवसात त्यांनी काहीच हालचाल केलं नसल्यामुळं हा पूर्ण धनगर समाज महाराष्ट्रातला रस्त्यावर उतरला आहे. आम्ही नवी मुंबईच्या वतीनं या प्रशासकीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं होतं की आम्हाला रस्तो रोको करण्यासाठी परमिशन द्या, पण त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांनी परमिशन नाकारलं. आम्हाला कुठल्याही पद्धतीचं या ठिकाणी परमिशन दिलेलं नाही. आम्ही शेवटी आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही आज या ठिकाणी परमिशन घेतलेलं आहे आणि धनगर समाज नक्की यांना येणाऱ्या 2024ला धनगर समाज जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, काय सांगाल आरक्षणाबाबत?
आज न्यायालयीन लढाई आमची चालूच आहे, अंतिम टप्प्यामध्ये आहे. सगळे पुरावे जे जे पाहिजे होते राज्य सरकारला, केंद्र सरकारला आम्ही पुरवलेले आहेत. आज करोडो रुपये समाज बांधवांनी खर्च केलेला आहे कोर्टाचा आणि आता एवढा सगळा लढा उग्र होताना दिसताना महाराष्ट्र सरकारने आता कोर्टाची केस लढण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. परंतु त्यांनी प्रामाणिकपणे हा लढा आमचा त्यासाठी लढाई त्यांनी लढावी, नाहीतर इकडून मदत करणे आणि इकडून कुणाला तरी विरोध करायला लावणं असं करू नये, एवढीच विनंती आहे. खऱ्या अर्थानं आमचा हा रस्ता रोकोचा आंदोलनाचा कार्यक्रम होता, परंतु बऱ्याच अडचणी प्रशासनानं आम्हाला सांगितल्या, काही हरकत नाही, अधिवेशन चालू होतं म्हणून आम्ही ही आज शांततेच्या मार्गानं आज कळंबोली ते कामोठा आज पदयात्रेचं नियोजन केलेलं आहे.
नाही नाही, आता मराठा समाज पण आंदोलनाचा हे करतोय, धनगर समाज पण एकवटलेला आहे. कुठलाही नेता काही ठोस उत्तर द्यायला तयार नाही, उलट त्यांचे आरोप प्रत्यारोप चालू आहेत. काय सांगाल?
आम्हाला आरोप प्रत्यारोपाबद्दल आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये तरतूद करून दिलेली आहे आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आतापर्यंत 70 वर्ष झाली आम्हाला प्रत्येक सरकारनं खेळवत ठेवलेलं आहे. आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे, आम्हाला कुणाचाही वाटा नको आहे, आम्ही कुणाचाही भागीदारी होत नाही आहे. आमच्या जी हक्काचं आहे ते आतापर्यंत जे खात आहेत त्यांनी मोठं मन करून आम्हाला विरोध न करता आम्हाला आमचं मिळावं आणि आम्ही ते मिळवणारच, ह्याच्यामध्ये काही शंका असायचं काही कारण नाही आहे.
मॅडम, काय सांगाल?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आम्हाला हक्काचं आरक्षण दिलेलं आहे, ST आरक्षण, ते आम्हाला मिळावं हीच आमच्याकडे केंद्र सरकारकडे आमची मागणी आहे. तर ते आम्हाला मिळवून द्यावे. भरपूर झाले आता आमचे आंदोलन, भरपूर झालं खूप काही, पण आता आम्हाला न्याय हवा आहे.